भीती ही एक अशी भावना आहे जी अनुभवली तर जाते, पण नेमकी कधी, कुठे आणि कशी अनुभवायला मिळेल हे सांगता येत नाही. काही वेळा ती आपल्याला केवळ आपल्या कल्पनाशक्तीतून जाणवते, तर काही वेळा वास्तवात भयानक स्वरूप धारण करून समोर येते. चकवा लागणं म्हणजे नक्की काय? कोणत्या शक्ती आपल्याला त्या भूलभुलैयात अडकवतात? हा अनुभव ऐकून तुम्हालाही कदाचित त्या गूढ शक्तींच्या अस्तित्वावर विश्वास बसू शकेल, किंवा कदाचित या भयकथेमुळे एखाद्या रात्री तुम्हीही असा कुठला प्रवास करण्याआधी शंभर वेळा विचार कराल. पण कथेला सुरुवात करण्याआधी महत्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या अविस्मरणीय भयान जगात. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर सचिन यांनी पाठवला आहे. घटना दोन हजार चौदाची आहे. नक्की तारीख माहीत नाही, पण एप्रिल महिन्यातली गोष्ट आहे. माझे आई, बाबा आणि लहान बहीण नागपूरला गेले होते आणि मी माझ्या घरात एकटाच होतो. त्या दिवशी संध्याकाळी माझ्या देवेंद्र नावाच्या मित्राचा फोन आला.
काय रे, कुठे आहेस? काय करतोयस?
काही नाही रे, घरीच आहे, बोल ना.
आज बसायचा प्लॅन करायचा का?
मला तसेही दुसरे काही काम नव्हते, म्हणून मी त्याला म्हणालो, हो चालेल, घरीच ये.
घरी? घरी कोणी नाहीये का?
नाही रे, म्हणून तर सांगतोय, घरचे सकाळीच बाहेर गेले आहेत, त्यामुळे घरीच बसू, ये तू.
अरे यार, मग आधीच सांगायचं ना, सकाळी चालू असतो. काय यार तू पण.
बोलणं झालं, फोन ठेवला. तेव्हा संध्याकाळचे सात साडेसात झाले असावेत. घराजवळच राहत असल्याने पंधरा ते वीस मिनिटांत तो घरी आला. येताना बसण्यासाठी बियर, चखणा वगैरे घेऊनच आला.
खूप दिवसांनी मनसोक्त प्यायला मिळणार होतं म्हणून मी खुश होतो. आमचा पिण्याचा कार्यक्रम सुरू झाला. गप्पा गोष्टी करत करत तास उलटून गेला आणि आणलेली बिअर पण संपत आली. त्यानं मला विचारलं, काय रे, आपण जायचं का लॉंग ड्राईव्हला? नागपूरलाच जाऊ, मी फोर व्हीलर घेऊन येतो, काय सांगतो? मी सुद्धा नशेत होतो, त्यामुळे त्याला हो म्हणालो. तो लगेच त्याच्या घरी गेला आणि त्याची I twenty car आणि लहान बॅग घेऊन आला. मीही लगेच सगळे आवरून तयार झालो. एव्हाना रात्रीचे नऊ साडेनऊ झाले असतील. आमच्या भागात आर टी ओ समोर पेट्रोल पंप आहे. तिथूनच गाडीची टाकी फुल केली आणि आमचा प्रवास सुरू झाला. मला फक्त एकाच गोष्टीचं टेन्शन होतं की आम्ही प्यायलो आहोत, जर पोलिसांनी पकडलं तर झालं मग. मी मित्रालाही हे बोलून दाखवलं, पण त्यावर तो म्हणाला, अरे यार काळजी नको करूस, मी आहे ना, काही नाही होत, चल. सुरुवातीला बरेच एन्जॉय केलं. सिगारेटचे कश मारत, गप्पा करत गाडीत गाणी सुरू होती. पण नंतर त्याचाही कंटाळा यायला लागला, म्हणून मी गाडीतली गाणी बंद केली. आम्ही एका टपरीवर गाडी थांबवली, सिगारेटचे पॅकेट्स घेतले आणि पुढे निघालो. प्यायल्यामुळे आम्हाला खूप भूक लागायला लागली आणि तेवढ्यातच काही धाबे नजरेस पडले. या अगोदर आम्ही तीन ते चार वेळा नागपूरला गेलो होतो आणि तेही याच रस्त्याने. पण हे धाबे याआधी इथे पाहिल्याचे आठवत नव्हते. आम्हाला वाटलं की नवीन चालू झाले असतील. भूकही खूप लागली होती. आम्ही गाडी थांबवली. दोन प्लेट चिकन लॉलीपॉप मागवले. ते आकाराला जरा जास्तच मोठे होते, म्हणून देवेंद्र मला म्हणाला, सचिन, हे नक्की चिकन पीस आहे ना? मी पाहिल्यावर मलाही शंका आली, म्हणून वेटरला बोलावून मी विचारलं, तेव्हा त्याने सांगितलं की हे चिकनच आहे. आम्ही खायला सुरुवात केली, पण काही केल्या ते आमच्याकडून संपले नाही, म्हणून मग आम्ही ते पार्सल घेतले. तिथून पुढचा प्रवास सुरू झाला. त्या भागात थोडी वस्ती होती. साधारण दहा मिनिटांनी वस्तीचा परिसर मागे पडला आणि सामसूम रस्ता सुरू झाला.
रस्त्याच्या दुतर्फा शेती आणि मोकळी जमीन दिसत होती. रस्त्यावर बरेच खड्डेही होते. देवेंद्रने पुन्हा गाडीत गाणी सुरू केली. यावेळेस अगदी जुनी किशोर कुमारची गाणी. नवीन आणलेल्या पॅकेट्समधून मी एक सिगारेट पेटवली आणि त्याचा कश घेऊ लागलो. रस्त्यात खड्डे असल्यामुळे देवेंद्र खड्डे वाचवण्यासाठी गाडी वाकडी तिकडी चालवत होता. रस्ता अगदी निर्मनुष्य होता आणि त्यात रस्त्याकडेला एकही विजेचा खांब नव्हता. त्यामुळे कार हेडलाईटच्या उजेडात जे काही दिसत होतं तेच आम्ही पाहत होतो. माझ्या बाजूची विंडोची काच मी खाली केली होती आणि हात अर्धा बाहेर काढून बसलो होतो. रात्रीच्या वेळी गार वारा काहीसा सुखावणारा होता. रस्ता खड्ड्या खड्ड्यांचा असला तरी अगदी सरळ होता, म्हणजे कुठेही वळण नव्हतं. आणि हा रस्ता आमच्या माहितीतला होता. त्याला पुढे जाऊन एक लहान ब्रिज लागतो, पण त्या रस्त्याला लागून दीड ते दोन तास झाले तरी तो ब्रिज दिसला नव्हता. त्या दिवशी ती रात्र इतकी भयानक होऊ लागली की आजूबाजूला असलेला अंधार हळूहळू गडद होऊ लागला. आकाशात चंद्रही दिसत नव्हता. बहुतेक अमावस्या असावी. मी मागे वळून पाहिले तर मिट्ट अंधाराशिवाय काहीच दिसत नव्हतं. बराच वेळ उलटला. त्या रस्त्यावर सरळ जात होतो आणि आता तीन तास होत आले तरीही तो ब्रिज काही नजरेस पडला नव्हता. देवेंद्र हळूच मला म्हणाला, सचिन, आपण रस्ता चुकलोय बहुतेक, कारण इतका वेळ झाला तरी तो ब्रिज नाही आला. त्यावर मी त्याला म्हणालो, रस्ता तर बरोबर आहे रे, कारण आपण याच रस्त्यावरून बऱ्याचदा प्रवास केलाय. पण तू गाडी थांबवू नकोस, चालवत राहा. आमचं संभाषण सुरू असताना अचानक माझं लक्ष रस्त्याच्या एका कोपऱ्यात गेलं, कारण तिथल्या एका झाडाला लाल रंगाचे रेडियम लावले होते, जे सहसा अपघात टाळण्यासाठी लावतात ना, तसे काहीसे. मला आता भीती वाटू लागली. भीती याची नव्हती की मी ते झाड पाहिले, तर भीती याची होती की तेच लाल रेडियम लावलेले झाड मी गेल्या काही तासांत तीन वेळा पाहिले होते.
मला चांगले माहीत होते की असे दुसरे कोणतेच झाड त्या संपूर्ण रस्त्यावर कुठेच नव्हते. त्याची एक मोठी फांदी रस्त्याच्या बाजूने झुकली होती, त्यामुळे ते झाड लक्षात राहण्यासारखं होतं. मी देवेंद्रला काहीच बोललो नाही. माझे सगळे लक्ष बाहेर होते. एका शेताच्या कडेला मला झेंडा दिसला. मी गप्प बसून राहिलो. मनात बरेच विचार सुरू झाले, पण मी त्याबद्दल काहीही बोलायचे आवर्जून टाळले. अर्ध्या तासाने पुन्हा तेच झाड आणि तोच झेंडा. काय करू? देवेंद्रला सांगू का? असे किती वेळ गाडीत बसून राहणार? शेवटी न राहून मी म्हणालो, देवेंद्र, बहुतेक आपल्याला चकवा लागलाय. हे ऐकताच त्याने करकचून ब्रेक मारला आणि गाडी थांबवली. त्याने प्रश्न केला, तुला कसं कळलं की आपल्याला चकवा लागलाय तो? तसे मी त्याला पुन्हा पुन्हा दिसत असलेल्या त्या खुणा सांगितल्या. माझं बोलणं ऐकून त्यालाही घाम फुटला. एव्हाना आमची नशा उतरून आम्ही दोघंही चांगले शुद्धीवर आलो होतो. इतक्या वेळापासून नशेत असल्यामुळे काही वाटत नव्हतं, पण आता मात्र प्रसंगाचं गांभीर्य आम्हाला कळू लागलं होतं. पण त्याला असं घाबरलेलं पाहून मी म्हणालो, अरे कदाचित माझा भ्रम असेल, तू कशाला घाबरतोय उगाच? पण तोही सांगू लागला, नाही सचिन, तू बोलतोय तेच आहे, आपल्याला चकवा लागलाय. कारण या रस्त्यावर असलेले काही मोठे खड्डे एक दोनदा नाही तर चार ते पाच वेळा मला दिसले आहेत. ते चुकवण्याच्या नादात मला लक्षातही राहिले. आणि याचा अर्थ आपण याच रस्त्यावर गेले साडेतीन ते चार तास फिरत आहोत. मीही त्याचं बोलणं ऐकून सुन्न झालो. माझं काळीज आता भीतीने धडधडू लागलं होतं, कारण चकवा लागणं म्हणजे त्या भागातल्या अज्ञात अमानवीय शक्तीने तिच्या फेऱ्यात अडकवणं. मी साईड विंडोची काच पटकन वर केली. भीतीमुळे संपूर्ण नशा एका झटक्यात उतरून गेली. मी देवेंद्रला म्हणालो, तू गाडी सुरू कर आणि चालवत राहा, कुठेही थांबवू नकोस.
त्यानं माझं ऐकून गाडी चालवायला सुरुवात केली. आम्ही दोघांनीही थरथरत्या हाताने सिगारेट पेटवली. तेवढाच घडणाऱ्या भयानक प्रकारापासून लक्ष विचलित करण्यासाठी, पण त्याचा फारसा काही उपयोग झाला नाही. बराच वेळ उलटला तरी रस्ता काही संपेना, ना तो ब्रिज दिसेना. देवेंद्रने मला विचारलं, सचिन काय करायचं आता? मागे फिरायचं का? असे अजून तासभर चालवत राहिलो तर पेट्रोलही संपेल गाडीतले असं वाटतंय मला. मी त्याला हो म्हटलं. तसे त्याने गाडी स्लो केली आणि वळवायचा प्रयत्न करू लागला. रस्ता अरुंद असल्याने दोन ते तीन वेळा गाडी मागे पुढे करावी लागली, तेव्हा पूर्ण वळवता आली. पण त्याने पटकन ब्रेक मारला आणि म्हणाला, सचिन आपल्या गाडीत नॉनव्हेज आहे, ते चिकन लॉलीपॉप आपण पार्सल आणलेलं ते ते फेकून दे बाहेर. मी पटकन हात लांब करून मागच्या सीटवरची पिशवी घेतली आणि साईड विंडोची काच खाली करून बाहेर अंधारात भिरकावली. गाडी सुरू केली आणि आम्ही पुढे जाऊ लागलो. तसे बाजूच्या झाडीतून सळसळ जाणवली आणि एक विचित्र आणि भयान आवाज कानावर पडला, जो मीच नाही पण देवेंद्रनेही ऐकला. त्या भागात जंगली श्वापद तर नसतात, मग तो आवाज तो आवाज नक्की कसला होता? आम्ही दोघांनीही भेदरलेल्या नजरेने एकमेकांकडे पाहिलं, पण काहीच बोललो नाहीत, कारण आम्हाला चकवा लागण्याचे खरे कारण एव्हाना कळून चुकले होते. पुढच्या अर्ध्या तासाने देवेंद्रने गाडी थांबवली. तसे मी त्याला विचारले की काय झाले. त्यावर तो म्हणाला, समोर बघ सचिन. मी पाहिले तर वस्ती दिसत होती. तो पुढे म्हणाला, गेले चार तास आपण या रस्त्याने कुठलेही वळण न घेता सरळ प्रवास करतोय, पण एकही वस्ती नजरेस पडत नव्हती. मग आता ही घरं वगैरे कशी काय दिसत आहेत? त्याने गाडी एका घराच्या शेजारी लाईटच्या खांबाजवळ उभी केली. आम्ही दोघंही गाडीतून खाली उतरलो. तसे कोणीतरी खोकत असल्याचा आवाज आला. एका घराच्या मागच्या बाजूला लाईटचा बल्ब सुरू होता. तिथे एक माणूस उभा होता. आम्ही हिंमत करून त्या माणसाजवळ गेलो आणि रस्ता विचारला. त्याने आम्हाला त्याच रस्त्याने जायला सांगितलं, ज्या रस्त्यावरून आम्ही एवढा भयानक अनुभव घेऊन आलो होतो.
जेव्हा आम्ही त्या रस्त्याने जायला सुरुवात केली तेव्हा अवघ्या एका तासात आम्ही नागपूरला पोहोचलो.
तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच T K storyteller dot कॉमला भेट द्यायला विसरू नका.